बिग बॉसचा सातवा आठवडा आता सुरू झालाय आणि ह्या आठवड्यात संग्राम समोर दिसण्यासाठी सगळे सदस्य जरा प्रयत्न करतायत. आणि म्हणजे ती निक्की, ती तर आता नॉमिनेट सुद्धा झालंय. म्हणजे काहीतरी मी दिसावंय आणि मी कशी दिसेन, कसा वाटेल मी, म्हणून तिला काहीतरी दंगा आणि खोड्या काहीतरी काढायच्याच असतात. तर तुम्ही आजचा आलेला प्रोमो पाहिलात का? त्यात असं दिसून येतं, ती वर्षाताईंना म्हणते की ही भाजी कोणी टाकली, इथे लोकांना सदस्यांना अन्न नाही मिळत आहे, आम्हाला जेवायला नाही मिळत आहे, आणि ही भाजी कोणी टाकली, एवढी चांगली भाजी. त्यावर वर्षाताई असं म्हणतात की ती भाजी मला खराब वाटली म्हणून मी त्यात टाकली. तर निक्की असं म्हणते की नाही, तुम्ही टाकलीतच का, एवढी चांगली भाजी आहे, म्हणून ती त्या कचऱ्याच्या डब्यातून ती भाजी काढते सुद्धा आणि दंगा घालायला स्टार्ट करते. मग वर्षाताई तिला असं म्हणतात की उगाच काहीतरी काढू नको, उगाच काहीतरी आवाज वाढवून बोलू नको, एवढी तू दिसणार नाहीयेस, काहीच होणार नाही तुझा, तू एवढा आवाज वाढवून बोलतेस ते. आणि त्यावर तिचा रिप्लाय असं असतं, परत तीच चीप लँग्वेज, काहीतरी खोड्या काढण्यासाठी ती असं वर्षाताईला म्हणते की इथं तुम्ही बोंबा मारू नका, ठणाठणा करू नका इथे तुम्ही. बिग बॉसच्या घरात जे हे जेवणावरून वाद होतात ना, ते मला खरंच आवडत नाही. म्हणजे काही त्यांना जर खोड्या काढायच्या असतील, वाद काढायचे असेल तर तुम्ही दुसरे काहीतरी गेमवरून वगैरे करा ना. हे काय भाज्याचं काढणं, काहीतरी मुद्दामून कारण काढणं आणि दिसण्यासाठी खेळणं हे मला पटत नाही. तर आजची ही वर्षा आणि निक्की मधली भांडणं बघायला मी तर थोडी एक्सायटेड आहे, तुम्ही पण एक्सायटेड आहात का? आणि यामध्ये निक्कीचा मुद्दा बरोबर आहे की वर्षाताईंचा, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना आपल्या मराठी कलर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.